नमस्कार, मी साक्षी अनासने, येस मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. S Marathi impact. Devthan येथील यशवंतरथ पाटील एज्युकेशन सोसायटी संचालित महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक बदली विरोधातील आंदोलनाला पूर्णविराम व शिक्षण व्यवस्था पूर्वपदावर. devthan येथील यशवंतरथ पाटील एज्युकेशन सोसायटी संचालित महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक बदली विरोधातील आंदोलन मागील चार दिवसापासून चिघळले होते. याचा आपला येस मराठी न्यूज चॅनलतर्फे सविस्तर आढावा घेऊन पाठपुरावा केला गेला. माध्यमिक शिक्षक श्री खैरनार यांची बदली झाल्यामुळे गावकरी तसेच शाळेतील विद्यार्थी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ हे संतप्त झाले होते. संस्था चालकांनी कोणालाही विश्वासात न घेता बदली केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. या संदर्भात आपल्या येस मराठीच्या प्रतिनिधीने वेळोवेळी सदर बातमीचा पाठपुरावा केला व आज आपल्या येस मराठीचे संचालक श्री सुनील जाधव यांनी मध्यस्थी करून संस्था चालक श्री महाजन सर यांना devthan येथे बोलवून दोन्ही गावाच्या ग्रामस्थांना विनंती करून ग्रामस्थांच्या मनातील गैरसमज दूर करून व येत्या शैक्षणिक वर्षात पुन्हा एकदा खैरनार सरांना बदली करण्याचे आश्वासन देऊन विद्यार्थ्यांचे शाळा बंद आंदोलन स्थगित करण्यात आले. या प्रकरणी गावातील बहुतांश नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या, परंतु विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी येस मराठी व गावातील पंच तसेच सरपंच व ज्येष्ठ नागरिक यांनी मध्यस्थी करून शाळेसंदर्भातील काही उणिवा लक्षात आणून दिल्या, तसेच त्या उणिवा दूर करण्याचेही आश्वासन श्री महाजन सर यांनी ग्रामस्थांना दिले व शाळा प्रशासनाचा मनमानी कारभाराला इथून पुढे थारा लागू देणार नाही असे प्रशासकांनी आश्वासित केले. या प्रकरणी दोन्ही गावचे सरपंच, दोन्ही गावचे उपसरपंच तसेच दोन्ही गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील प्राचार्य यांचा मनमानी कारभार थांबवून असे श्री महाजन सर यांनी सांगितले. तसेच खैरनार सरांची बदली पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होईपर्यंत पुन्हा एकदा आपल्या संस्थेत करून घेऊ असे आश्वासित केले. यावेळी येस मराठीचे ग्रामस्थांनी आभार मानले. श्री सुनील जाधव यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीसाठी ग्रामस्थ व संस्थाचालक जबाबदार असतील, त्यापेक्षा संस्थाचालक व ग्रामस्थांमध्ये एकोपा म्हणून दोन्ही गावचे काही पदसिद्ध अधिकारी व ग्रामस्थ घेऊन संस्थेने एक समिती स्थापन करावी, जेणेकरून ग्रामस्थ व संस्थेमध्ये चर्चा विनिमय होईल. ज्या प्रकारे शाळा व्यवस्थापन समिती असते ती शाळेसंदर्भात निर्णय घेत असते, त्याचप्रकारे संस्थेचा ग्रामस्थांचा सहभाग वाढावा म्हणून ग्रामस्थांना सहभागी करून घ्यावं व येथून पुढे होणारा प्रत्येक निर्णय त्यांच्यापर्यंत पोहोचवणे सोपे होईल. ते प्रशासक श्री महाजन सर व येथून पुढे होणारा प्रत्येक निर्णय त्यांच्यापर्यंत पोहोचवणे सोपे होईल हे प्रशासक श्री महाजन सर यांनी मान्य केले व आश्वासित केले की गावच्या तसेच शाळेच्या विकासासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. यावेळी ग्रामस्थांमध्ये वारे सोसायटीचे व्हाईस चेअरमन तसेच माजी उपसरपंच केशवराव नवले, गणेश आहिरे, मनीषा गुंबाडे, कांतीलाल चव्हाण, शिवाजीराव जाधव, राजू जाधव, तुकाराम महाले, रामभाऊ महाले, दिलीप महाले, केशव बागुल, योगेश उगले, शरद नवले, दिलीप गुंबाडे, अशोक गुंबाडे, पिंटू गुंबाडे, पप्पू आहिरे, देविदास तुंगार व गावातील महिला तसेच मुख्याध्यापक श्री पाटील मॅडम व शाळेचे सर्व कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो महाराष्ट्र शासनाची त्याला परवानगी आली. त्या परवानगी आल्यानंतर त्यांनी त्याच विषयाचा शिक्षक इकडं आणि त्यांचे घराशेजारून बा पंधरा बावीस किलोमीटर येऊन जाऊन अंतर आहे फक्त, तिथं असं त्यांनी मान्यता दिली. त्यानुसार एज्युकेशन डिपार्टमेंटकडनं ती मान्यता आली. त्यानंतर त्यांना आपण इथून कार्यमुक्त केले. ते तिथं जाऊन हजर झाले. तो रिपोर्ट पण आपल्याकडे, त्याच्यात खोटं काहीच नाही. जर मी खोटं केलेलं असेल तर या खोट्याच्या विरोधात कायद्याची सुद्धा प्रोसेस आहे की यांनी चारशे वीस पणा केला, मी त्याला जाय जायला तयार आहे, मी मान्य करायला तयार आहे, मी कुठल्याच गोष्टीला नाही म्हणत नाही. दोन मिनिटं
एक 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 थांब, थांब. साहेब, एक मिनिट. शिवाजी, ए शिवाजी.
चुकीचं बोलू नका.
ए, ए, साहेब, हो, हो.
आम्हाला नका बोलू तुम्ही.
आ- आबा, बेगा तुम्ही शांत बसा एक मिनिट.
का बाबा तुम्ही बसा का बसा.
शांत बसा. आता बोलतो, आता तू बोल.
विषयाचा आपल्याला लगेच आहे का नाही, दूध का दूध आणि पाणी का पाणी झाले
काही अडचण नाही, नाही पण एक लक्षात घ्या,
बरोबर,
असं.
दोन मिनिटं
समोर समोर
ते जर अनलिगल समजा इथं अबसेंट आहेत दोघं, तर हा समजा तुम्ही नवीन संस्था चालक आहे
बोलता पण येतो, परंतु मी माहिती घेतली. आता यांनी आता सकाळी बोलणं पण झालं, पण माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेस या मी याच्यावर लक्ष ठेवून होतो. हां, मी फक्त एकच पाहत होतो किंवा ज्या दिवशी मिटिंग होईल, हां आपण जाऊ, त्यावेळेस आपण आपला खुलासा व्यवस्थित करू, त्याच्यात काहीच आपल्याला अडचण नव्हती. मी माहिती घेतली. पहिले मला वाटतं कोठावदे पी एस I आले, ऐका ना, ऐका ना,
ते दोघं जण आले एकाच वेळेस आले.
तिघ जण होते.
आता हे बघायला काही मी नव्हतो.
ज्या टायमिंगला पोलीस स्टेशनची गाडी पुढं, पाटील मॅडमची गाडी पाठीमागं, आणि म्हटलं कोण म्हणते याला काही कळत नाही मला पाठीमागं गाड्या वगैरे असं. परंतु तुम्ही जर अशा रूपाने का जर तुम्ही म्हणत्या का ती अशा अशा कामानिमित्ताने आली, बाईची गाडी पाठीमागे ठेवायची गरज नाही. बाई पाच मिनिटं न्यायचं किंवा दहा मिनिटं न्यायचं ना, पोलीसची गाडी पुढं होती आणि ती पाठीमागं होते आणि दोघांनी एंट्री एकाच वेळेस केली आतमध्ये.
त्यांची गाडी मागे होती. हा.
नाही, या- याचा अर्थ स्पष्ट आहे, तुम्ही लांब आहे सर.
हम्म.
मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की तुम्हाला इथून जे फिडिंग होतं ते चुकीचं होतं.
हम्म. हा
चुकीचं बस बस
हा, हे लक्षात घ्या. एक मिनिट शांत बोलते त्यांना, दादांना बोलते.
तुम्ही त्याचा तुम्ही नोटरी करून घेतली, बरोबर आहे.
हा
ती दिंडोरीत केली हे आम्हाला माहिती आहे, मान्य आहे सगळं तुमचं.
हा
त्याचा लेखी पडी घेतलं हे माहिती आहे, तो तिथं रुजू झाला हे माहिती आहे.
हम्म.
पण हे सांगण्याकरता तो पाहिजे होता.
आणि ऐका ना मग.
म्हणजे मग हे भांडण जे आमचं झालं म्हणजे खैरनार सर भांडण लावून गेले.
हो, ऐका नाही
हो,
हा, मग त्याला तुम्ही बोलवा,
नाही आणि ऐका ना काका, दोन मिनिट.
नाही नाही त्यांना इथं आरोप प्रत्यारोप जे झालेले गैरसमज सगळ्यांचे गावाचे हे दूर करायचे आणि सुरळीत काम चालू करायचंय पुन्हा या शाळेचं.
बरोबर.
त्यासाठी तुम्ही आणि नरेश पाटील सरांनी दोघांनी पण इथं यायला पाहिजे.
यावंच लागेल.
सुद्धा सगळे नवीन आणा, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. हा,
त्यांना काय झालं, सगळ्या थोड्या गाड्या माहिती झाल्या, काय होत नाही, काय होत नाही समजलं.
हे यांच्यात झालं, यांच्यात भांडण होत राहते. यांच्या निमित्तानं काय हे बा पाटील मॅडम इथं आहे.
हा,
तीनदा भांडण पाटील मॅडमचं अभिनंदन.
आम्ही
काय आता नेमकं
याच्या बाबतीत
काय नेमकं गावाने वाईट केलं?
कोणी वाईट
जर गावाच्या पोरं भांडण मग हे सगळे अध्यक्ष गुन्हेगार.
एक एक एक
हे हे कमिटीवर जेवढे पोरं आहेत,
शांत बसा.
जेवढे कमिटीवर आहेत ना, जे गुन्हे झाले हे सगळे
एक एक मिनिट, सर्वसामान्य माणूस.
त्यांचं म्हणणं आहे बुवा पहिली संस्था आणि ह्या संस्थेने असं असं करून घेतलं. कायदा हा कायद्याच्या जागेवर आहे. यांनी मी सांगतो कायदा हा मी जर बोगस केलेला असेल मला शिक्षा झालीच पाहिजे. नाही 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 एक लक्षात घ्या, दोन नाही नाही तुम्ही नका देऊ, अहो तुम्ही नाही जाधव साहेब.
नाही, आता हे शिक्षा देणारे आम्ही नाही, गाव नाही, गाव नाही. बरं कसं तुम्ही संस्था इथं उभी केली आहे ना,
नाही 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 हे
आपल्याला तिथपर्यंत
आम्ही आम्ही नाही.
नाही नाही एक लक्षात घ्या.
जायचं नाही, इथून मार्ग काढा.
नाही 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 ऐका ऐका ऐका, पहिले माझं बघा दोन शब्द ऐकून तर घ्या तुम्ही राव.
जे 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 तुमच्या तिघांमध्ये घडलंय ना आता. हा हा बोला.
जर मी हे केलेलं आहे बरं का, तर माझ्यावर एफ आय आर दाखल करायचे अधिकार हे खैरनार सरांनाच आहे. राहिली दुसरी गोष्ट, मी त्यांचा प्रस्ताव जसं त्यांनी मला अर्ज केलाय ना तसा त्यांनी आता बदलीचा माझी पुनर्स्थापना व्हावी असा अर्ज यांनी माझ्याकडे करावा.
हा
मी त्याही संस्थेशी संपर्क साधेल किंवा त्यांचा मला अर्ज आला आहे मी माझं पत्र जोडल, त्याही संस्थेला पाठवल. या सगळ्या प्रस्ताव जसा हा कुटाणा झाला आहे तसा तो तयार करून मी शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक, शिक्षण आयुक्त आणि मंत्रालय हा प्रस्ताव जसा जाऊन आला तसाच त्यांचा पुनर्स्थापितचाही प्रस्ताव जाऊन त्यांना मी आणतो. बस.
नाही आता पोरांचं
हा, याच्या व्यतिरिक्त
ती बदली कॅन्सल करायचीच.
बस बस करायचं
करायची म्हणजे करायची,
हा,
एवढंच तेवढाच
एवढं करून काय
ते ते जे जे कागद लागतील जे जे कागद लागतील त्याची पूर्तता ते सर करतील.
विषय आहे. तेवढा केला आम्ही काहीच करत नाही, सगळं विसरलो. हा, सगळं आम्ही माघार घेऊन टाकतो.
तुम्ही तुमच्या स्तरावरून लवकरात लवकर हे शैक्षणिक वर्ष नवीन सुरू होण्याच्या आत ती बदली करून आणा. आम्हाला माहिती चार महिने एकशे वीस दिवस लागत
हा,
हा
करून आणायची, नाही तर पुढचं शैक्षणिक वर्षाला विद्यार्थी शाळेत येणार नाही.
करून आणा. नाही असं बस.
नाही, अरे आज
असेही समजा, परंतु हा प्रकार आता जसा आहे तसा हा सगळा पत्रावर तो करून आपल्याला करून न्यावा लागणार आहे. आपली दुसरी शाळा राहिली असती तर मी आताच लगेच म्हटलं असतं बुवा अमुक अमुक मोरे सर, अमुक अमुक श्रीमती पाटील मॅडम, आपण उद्या या तारखेपासून आपण अमुक अमुक शाळेवर कार्यरत व्हावं. परंतु मला एक सांगा, एकमेव आठवी न बरं का सुनील भाऊ, आठवी नववी दहावी तीन वर्ग बरं का, तिथं पटसंख्या कमी झाली तर तो कर्मचारी कुठं धुळ्याला फेकला जाईल का काय हे शासनाच्या ताब्यात आहे.
नाही, हे जर असं चाललं ना सर, पुढच्या वर्षी ना ऍडमिशन सुद्धा या शाळेत होणार नाही.
हा नाही नाही असं तुम्हाला एक सांगतो, ऐका ना मग, ऐका ना.
हा,
तर आमचं एक वैयक्तिक असं मत आहे ग्रामस्थांचं किंवा माझी विद्यार्थ्यांचं, तर तुम्ही नाही का ज्या मॅडम आपल्याकडे येणार आहेत, कोण असेल कोण असले एक्स वाय झेड, ते मॅडम त्या शाळेवर पाठवा.
हा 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 हा
आमचं सर जर तिकडे जायचं ना त्यांना
पण हे पाठवण्यासाठी ऐका ना दोन मिनिटं, हे पाठवण्याचे जर हे जर मला करायचं राहायचं ना आहिरे साहेब बरं का, हे हे महाराष्ट्र शासनाची परवानगी घेऊन हे करून मी खैरनार सरांना तिकडे पाठवलंच नसतं.
शासकीय आदेश लागतो.
बरं का, हे लक्षात घ्या बरं का. हे करण्यासाठी तेच पत्र घेऊन हे करावं लागणार आहे. आणि त्यांच्या असं जर आपण केलं बरं का, त्यांचा सेवा कालखंड हा नोंदवला जातो. आपल्याला कोणाचं नुकसान पण नाही करायचं. या कायदेशीर बाबी असतात ते, ते मला माहिती आहे. हे जर माझ्या अधिकारात राहिलं असतं तेव्हा तर मी हे प्रोसेस बाय प्रोसेस करून मी हे केलंच नसतं. या याही तुम्ही जरा तांत्रिक गोष्टी हे तुमचं ठीक आहे, हे बोलणं वगैरे ठीक आहे, परंतु काही प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया आहे ना. आता आपण
अहो, आपण पुढच्या वेळेस त्यांना ऍडमिशन द्यायचं नाही, शाळा बंद पडून जाईल.
मग संपला विषय, संपला विषय ना.
मी म्हणतो ना पुढच्या शैक्षणिक वर्षात ऍडमिशन देऊ नका.
मग मला हे म्हणायचं आहे ना, तर तुम्ही तुमचं
अहो, आता दहावीचे पेपर आहे, त्याचं काय? आणि एक
हे बरं, हे बरं, आता हे पेपर
मी तेच सांगतोय, ते तर तुमचं एवढं चांगलं रिलेशन आहे, ते आपल्या विद्यार्थ्यांसाठी येऊ शकतात, तिथं शिकू शकतात ना.
हा, मग आमचं म्हणणं तेच आहे.
अनऑफिशियली ते आले पण शिकवले पण, तर त्यांना आता हे बघा, तुम्हाला जर वाटत असेल का ह्या मॅडमनी तिकडे जाऊन शिकवा, हा आदेश ते इथून देऊ शकत नाही. तुम्हाला ते पाहिजे ना, त्यांनी येऊन त्यांच्या लेवलला शिकवावं.
हो पाहिजे.
जसं ते फुकट काम करायला तयार आहे तसं ते त्यांनी तुम्ही थोडं थोडं गोळा करून नाही दिलं येण्या जाण्याचा खर्च, तर ते असे करतील. परत त्यांना ज्या म्हणजे नवीन शैक्षणिक वर्षात ते रुजू करतील.
हा
ती शाळा म्हणाली इथं थांबा, आम्ही म्हणा तिथं थांबा, कसं काय ती शाळा
हा मग
अहो
सरकार देणार आहे का?
ती शाळा तिकडे शाळा गेली, मग ती शाळा कशी
बरं का,
नाही आता हे
काय करायचं?
हा सोल्युशन आता एकच. हे बघा, जशी स्टेटमेंट सुनील भाऊंना दिली ना खैरनार सरांनी, तो मुद्दा आपल्याला खरं होता का खोटा, का माझ्याकडून त्यांनी एक दमदाटी करून त्यांनी सह्या घेतल्या म्हणून माझी बदली करण्यात आली.
राईट, बरोबर.
आता त्याच्यानंतर इथं शाळेचे विद्यार्थी त्यांची मानसिकता विचारा.
हा
तुम्हाला सर अधिकार आहे तो,
नाही नाही मी
हा विचारू.
तुम्ही विचारा, तुमचे संस्थेचे विद्यार्थी आहेत.
आल्यावर भारत बरं का शिवाजी भाऊ आल्यावर ते पंचायतमध्ये सगळ्या विद्यार्थिनी बसल्या होत्या.
आणि
मी त्यांना विचारलं इथं कुठल्या कुठल्या वर्गाच्या विद्यार्थिनी आहे. हा ओके ओके, म्हणजे आता तोच विषय.
हा
हा, बाकीचं एक लक्षात घ्या बरं का ताई, इथं अशी सरांची जी प्रक्रियेतून सर तिकडे गेले होते बरं का, त्याच प्रक्रियेतून आपल्याला इथं आणावं लागणार आहे. ही आपल्या अशी असं असं आपलं खाजगी असं बोलणं नाही की बा मी शिवाजी दा भाऊंना उठवलं आणि त्यात पंचायतमध्ये बसवलं किंवा तुकाराम दादाला उठवलं आणि devthanमध्ये जाऊन बसवलं, असं नाही. आपल्याला प्रक्रियेतून जावं लागेल, थोडंसं आपल्याला वेळ आणि वाट पाहावं लागेल. आणि हा नाही मला मला दोन मिनिटं.
पण मग ऐका ना सर, मग असं आम्हाला तुम्ही नाही का अंदाज लिहून द्या.
आता आयरे दादाचं म्हणणं आहे त्यांची बदली कोणी केली. आता एक लक्षात घ्या, मी इथं आज ठामपणे सांगतो, त्यांच्या आलेल्या या पत्रव्यवहाराच्या माध्यमातूनच त्यांची बदली झाली. बस. तिसरी गोष्ट, मी पेपर दाखवतोय हे माझी माझ्याकरता असा मी तुम्हाला दाखवलेला आहे. एवढं असतानाही मी तुमच्या शब्दाला मान देऊन काय सांगितलं, या प्रक्रियेतून मी त्यांना इथं आणायला पण तयार आहे. हा, हे लक्षात घ्या.
प्रक्रियेशिवाय नाही होणार.
नाही नाही हा हे आडमुठे धोरण घेऊन ते लगेच येणार नाही उद्यापासून, समजून घ्या.
प्रक्रियाच महत्वाची. तुम्ही हे लोक तुम्हाला येड्यात काढणार.
विषय असा माहिती का, आता इकडे बघा ना एक मिनिट,
हो,
आपला हात धरूनही बसवलं तुम्हाला सांगतो बरं का,
हा बरोबर आहे, बरोबर आहे. उलट तुम्ही त्याचा आधार घ्या.
अहो भाव लागला, आपण किती पारशी
बरं का दादा भाऊ,
हा मग
काय
मी जिथं चक्कर जर मारला ते जाऊ दे बाकीचा विषय, त्या मुख्याध्यापिका मला म्हणतात सर खुर्चीवर बसा, पण त्या ऑफिसला मान त्या बाईचा. मी आहे ना बाहेर त्या याच्यावर ते बाहेर तो काकडा आहे ना त्याच्यावर बसतो.
हा
बरोबर आहे.
आपण संस्था चालक आहे म्हणून कसंही वागायचं कदापि नाही म्हणून चुकीचं आहे.
चुकीचं आहे ते, चुकीचं आहे ते. बरोबर आहे.
बरं कशा दादा
ते मान असतो.
बरं, आता आता जाऊ द्या, आता ते झालं ते झालं, सगळ्यांच्या वतीने
दोन मिनिटं आता थोडक्यात बोलून घेऊ आपण.
ती नाही हो, त्या संस्थेला कागद द्यावं लागतील, ते सर देतील ना, त्यांचा विषय चालू आहे, आपला नाही काही.
हा ते आता एक लक्षात आता एक लक्षात घ्या, जसं त्यांना इथून तिकडे जायचं होतं त्यांनी माझ्याकडे दिलं. आता तिकडून इकडे येण्यासाठी त्यांनी तो पाठपुरावा करायचा, ते मला द्यायचं, आम्ही शिक्षण विभागाशी संपर्क साधून बसून त्यांच्याकडून तो प्रस्ताव फिरून आणतो. त्याच्या मला सांगा ते इथं ठेवून माझा कोणता फायदा आहे किंवा त्यांना तिथं काढून माझा कोणता फायदा आहे?
यांचं कॉम्पिटिशन कसं झालंय माहितीये का? हे मुख्याध्यापक पदाच्या शर्यतीत दोघं जण होते, दोघं त्यावेळेस पाटील मॅडम, खैरनार सर.
रेसमध्ये होते ते.
खैरनार सरांचं मत होतं का मला
काका इकडे ये, ये, इकडे तिला खुर्चीवर बस.
तुम्ही इथं इथं बसा.
सिनियरिटी प्रमाणे तुमच्या तुमचं काही शिक्षण असेल, सिनियरिटी असेल,
नाही नाही ते
हो भाऊसाहेब.
रुजू तारीख वगैरे जी राहते ना.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.